खतं विस्कटायसाठी जे आपण म्हणतो ना, वापरायचं असेल तर त्याला याचा वापर करू शकता त्या खतांना.
हां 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 हां
तर ह्याचं सिस्टीम कशी आहे, या साईडला
हां एकरी जर पकडलं तर दोन ते अडीच एकर आणि घंट्यानुसार वेळेनुसार करू शकता आणि वेळेनुसार पकडलं तर तीन ते चार तास.
एक हेक्टरवर करू शकता तुम्ही, तीन ते चार तास तुम्ही ब्रॉडकास्टिंगसाठी वापरू शकता.
ओके ओके आणि हे नवीन दिसायला आम्हाला काहीतरी, याच्याबद्दल माहिती सांगा.
चालतं चालतं.
हो, हे काय आहे सर? हा
नमस्कार, मी महेंद्र संगेकर, Aries Agro लिमिटेडचा प्रतिनिधी.
नमस्ते.
तर आज आपण Aries Agro लिमिटेडचं जो उत्पादन आहे, ब्रॉडकास्टर म्हणून येतो, जो पंप आहे तो पंचवीस लिटर कॅपॅसिटी आणि वीस किलो मध्ये आहे. मॅन्युफॅक्चरिंग Aries Agro लिमिटेडचंच आहे. तर याचे फीचर्स असे आहेत की हा याच्यामध्ये तुम्ही बल्क फर्टिलायझर आणि वॉटर सोल्युबल व्यतिरिक्त बल्क फर्टिलायझर, पावडर फॉर्म्युलेशनचे जे फर्टिलायझर आहेत ते मिक्स करून ह्याच्यामध्ये जर घातले आणि फील्ड क्रॉपवर किंवा कुठल्याही क्रॉपवर जर तुम्हाला ब्रॉडकास्टिंगसाठी वापरायचं आहे, खतं विस्कटायसाठी जे आपण म्हणतो ना, वापरायचं असेल तर त्याला याचा वापर करू शकता त्या खतांना.
हां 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 हां
तर ह्याचं सिस्टीम कशी आहे, या साईडला ह्याचं ॲडजस्टर आहे.
हां
हां, ब्रॉडकास्टिंगला आपण स्पीड मेंटेन करू शकतो ह्याचं आणि त्याप्रमाणे हे ब्रॉडकास्टिंग इथनं करणार तुमचं.
ओके, हां मेंटेन करू शकतो. हां, ठीक आहे.
ओके.
ओके.
आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणलं तर इकडं जे खत टाकलेलं आहे आतमध्ये, या इकडे,
हां, इकडे दाखव.
तर याच्यामध्ये जे आहे त्या आतमध्ये जे खत पडायची जागा आहे त्याला इकडे ॲडजस्टर नॉब आहे.
हां हां
तर ह्याच्यानुसार यामध्ये आतमध्ये दिसून जाईल तुम्हाला, आतमध्ये जे आहे ते फर्टिलायझर तुम्हाला किती सोडायचं आहे, किती प्रमाणात सोडायचं आहे ते याच्यानुसार ह्या नॉबवर ॲडजस्टमेंट करून तुम्ही सोडू शकता.
किती सोडायचं? हां, ओके, ॲडजस्ट होऊ शकतो,
आणि डिपेंड ऑन स्पीड, तुम्हाला किती विस्कटायचं आहे, पाच पोते, सात पोते, कुठल्या पिकाला सोडताय आपण खतं, त्याच्यासाठी तो ॲडजस्टर आहे नॉब.
डिपेंड ऑन. हां हां
तर तो चालू करून दाखवतो.
अच्छा, ठीक. हां, आणि आता मला सांगा कोणत्या पिकासाठी युजफुल आहे?
हा मोस्टली तुम्ही आहे ना फील्ड क्रॉपसाठी सुद्धा वापरू शकता, व्हेजिटेबलसाठी सुद्धा वापरू शकता.
हां
ब्रॉडकास्टिंग जे आपण खतं करतो, कुठल्याही पिकाला, ज्या पिकाला आपण खतं विस्कटतो विस्कटतो त्या पिकांसाठी हा बेस्ट आहे.
हां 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 ब्रॉडकास्टिंग म्हणजे विस्कटून देणे, विस्कटून देणे, बरोबर. ओके.
तर ॲडजस्टर नॉब आहे, त्याच्याने तुम्ही त्याचं ड्रॉपिंग हे करू शकता.
हां, आणि याला पाठीवर घेऊन चालायचं आहे.
मेन पाठीवरही घेऊ शकता, हेही घेऊ शकता.
हां
या साईडला इथे आहे ना, याला हे जर लावले तुम्ही बेल्ट तर तुम्ही पुढेही लावू शकते आणि बॅक साईडलाही, दोन्ही साईडनी वापर करतायत, दोन्ही साईडने.
हां हो, बॅक फ्रंट दोन्ही साईडने, म्हणजे फवाऱ्यासारखा याचा वापर आहे.
यस यस
फक्त याच्यामधून आपल्याला खत सोडायचं आहे, बरोबर?
हां, फक्त ब्रॉडकास्टिंगचे खतं आपल्याला याच्यामधनं द्यायचं, त्यामुळे याचं नाव ब्रॉडकास्टर आहे.
याच्यामधून हां
टाईम वाटतं आणि एक समान एक समान खत पडेल,
हां खताचा खर्च कमी होईल, एक समान खत पडेल
एक समान खत पडेल आणि प्रत्येक ठिकाणी पडेल तुमचं.
पडेल. ओके. आणि आता सर हा हे काय प्रॉडक्ट आहे?
हा आपला ह्याच्यामधला पंप आहे, बॅटरीवरचाच पंप आहे. सो हा वीस लिटर कॅपॅसिटीचा आहे आणि हा आहे तो सोळा लिटर कॅपॅसिटीचा पंप आहे.
बॅटरीवरचा पंप. हो,
तर हे जे आहे चार्जिंगचेच पंप आहेत. येस येस येस
चार्जिंगचे पंप आहेत सगळे. मी पुन्हा याच्याकडे येतो की आता हे तुम्ही सांगितलं मला, याची याची प्राईस काय होणार सर?
हे जी नियर अबाउट आपल्याला फोर थाउजंडपर्यंत जाते, चार हजारपर्यंत शेतकऱ्यांना अवेलेबल होऊन जाईल हा.
चार हजारापर्यंत शेतकऱ्यांना भेटून जाईल.
येस येस भेटून जाईल.
मला तुमचा नंतर नंबर वगैरे द्या, मी कमेंटमध्ये टाकून देतो, मग ते तुम्हाला रीच आउट करून देतील, बरोबर?
देऊ दे सर.
आणि सर याचं गॅरंटी वॉरंटी?
एक वर्षाची त्याची वॉरंटी राहणार, वॉरंटी राहणार.
बॅटरीची एक वर्षाची असते.
डॅमेज झाला, काही झालं तर ऑन
फिजिकल डॅमेजला कव्हरेज नसतं, पण इन केस जे काही टेक्निकल इश्यूज येतात
नसतं. हां,
ते सॉल्व करणार, आम्ही सर्व्हिस देणार.
त्याला कव्हरिंग आपण देतो. आणि बॅटरी चार्जिंगचं जे आहे ते बॅटरीची एक वर्षाची वॉरंटी येते.
सर्व्हिस देणार. हां, एक वर्षाची वॉरंटी. आणि साधारणतः हे चार्ज व्हायला किती वेळ लागतो?
येस,
चार चार्जिंग होण्याची कॅपॅसिटी त्याची, त्याला चार्ज होण्याला वीस मिनिटं लागतं, वीस वीस ते चाळीस मिनिटं.
वीस मिनिटात होऊन जातोय.
हा, वीस ते चाळीस मिनिटं. तो वापरावर किती आहे त्याच्यावर.
ओके. आणि मग चालणार किती?
चालेल कसं एक हेक्टरपर्यंत तुम्ही चालवू शकतो.
साडे तो साडेतीन ते चार घंटे चालणार बॅकअप त्याला.
हां,
अडीच दोन एक दोन ते अडीच एकरपर्यंत कव्हरेज होतं आपलं, म्हणजे चालत
ओके. म्हणजे एकरी जर पकडलं तर दोन ते अडीच एकर आणि घंट्यानुसार वेळेनुसार करू शकता, आणि वेळेनुसार पकडलं तर तीन ते चार तास.
एक हेक्टरवर करू शकता तुम्ही. तीन ते चार तास तुम्ही ब्रॉडकास्टिंगसाठी वापरू शकता.
Okay okay. आणि
त्याची स्पीड कमी जास्त होत असल्यामुळे त्याच्यात फरक पडतो.
तुम्ही कुठल्या पिकाला वापरताय त्यानुसार तुम्हाला खत ॲडजस्टमेंट करून सोडायचं आहे, त्यामुळं टाईम डिपेंड त्याच्यावर राहतं, त्याचं डिपेंडन्सी त्याच्यावर.
त्याच्यात थोडाफार फरक होऊन जातो. हां, बरोबर बरोबर. आणि मी पहिल्यांदाच पाहिलं, हे नवीन लॉन्च आहे का?
हो, नवीन झालेलं आहे, नवीन प्रोडक्ट हा नाही आहे कुठे,
हा हा नवीन कॉन्सेप्ट आहे शेतकऱ्यांसाठी,
हां हां हां.
नवीन कॉन्सेप्ट आहे.
कारण खतं टाकायला खूप दुर्मिळ झालेलं आहे, कामगार भेटत नाही.
कामगार भेटत नाही,
हा मेन
आणि
महत्त्वाचा मुद्दा.
गोष्ट.
मेन म्हणजे कसं होतं की आपण टाकतो खतं, पण जिथं पडायला पाहिजे तिथं तेवढ्या प्रमाणात पडत नाही.
हां, पडत नाही.
आपल्या हाताचा स्पीड कसा असतो, ज्या साईडने फेकतो त्याप्रमाणे पडतं, काही एरियात पडत नाही.
हां, आणि आपण चालताना काय करतो, एक कड पकडतो कोणती तरी बांधावरून चालू किंवा.
हां, मग हा कसा असतो, हां हे
समभागामध्ये डिस्ट्रीब्युट.
ओके ओके,
एक लेवलनी ॲडजस्टमेंट असल्यामुळे एक लेवलनी पडतं, ब्रॉडकास्टिंग होतं,
पडतंय, चालतंय, ठीक आहे. मग ह्याचा रीच आउट करण्यासाठी तुम्हाला वेबसाईट का नंबर भेटेल शेतकऱ्यांसाठी?
हा आहे, त्याच्यासाठी तुम्हाला आमचं स्कॅनर आहे, या स्कॅनरला तुम्हाला स्कॅन करावं लागेल,
हां,
स्कॅन करते.
Scanner for more information.
ठीक आहे, ओके. मग हे मी एक घेऊन जातो, बरोबर?
हा चालेल.
आणि ह्याच्यावर प्रोडक्ट फीचर इथं आहेत, हे जे ह्या प्रोडक्ट प्रोडक्ट
ओके, हे प्रोडक्ट फीचर आहेत.
हा हा प्लस आहे आणि हा साधा आहे.
आता सध्या हा लॉन्च आहे आपल्या.
हो, हे आहे, ठीक आहे, चालतंय.
Okay, thank you.
हां, धन्यवाद. चला, तर पाहू शकता नवीन प्रोडक्ट आहे आणि याला जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर मी पुढील माहिती तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये देतो, तुम्ही पाहू शकता.